यावेळी सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
यानंतर कार्यक्रमात ऐकूया कृत्रिम रेतन आणि पावसाळ्यात जनावरांची घ्यावयाची काळजी याविषयी डॉक्टर प्रशांत झाडे, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी बाभूळगाव यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत. शेतकरी बंधूंनो, शेती करत असतानाच आपण पशुधन सुद्धा आपल्याकडे असते. पशुधनाची काळजी, निगा आणि जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय सुद्धा आपण करत असतो. तर हे करत असतानाच पशूंवर ज्या काही उपचार पद्धती करायच्या असतात त्यामध्ये एक प्रामुख्याने विशेषतः दुधाळू जनावरांवर कृत्रिम रेतन ही एक अतिशय महत्त्वाची आणि शेतकऱ्यांच्या किंवा पशुपालकांच्या अत्यंत गरजेची ही एक पद्धती आहे. कारण या कृत्रिम रेतन पद्धतीच्या माध्यमातून जनावर गर्भाळ राहू शकते आणि त्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. तर हे कृत्रिम रेतनाची वेळ कुठली असावी आणि कोणत्या वेळी कृत्रिम रेतन जनावरांवर करायला पाहिजे आपण या संदर्भात जाणून घेऊया आपल्या स्टुडिओमध्ये आलेले डॉक्टर प्रशांत झाडे सर त्यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कृत्रिम रेतनाची योग्य वेळ कोणती याबद्दल काय सांगाल?
अ, कृषीसोबत आपण पशुपालन हा एक अ, जोडधंदा आपण म्हणत होतो, पण महाराष्ट्र हे आता पहिलं राज्य बनलं आहे की ज्या ज्यामध्ये पशुपालनाला कृषीचा दर कृषी उद्योगाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच.
कृषीसारखाच उद्योगाचा दर दर्जा आता देण्यात आलेला आहे.
हम्म.
दुग्धोत्पादनात एक महत्त्वाचे जो भारताच्या स्वातंत्र्यानंतर व्हाईट रेव्हॉल्युशन म्हणतो आपण, जशी हरित क्रांती झाली होती तसं जे दुग्धक्रांती झाली त्यामध्ये खूप मोलाचा वाटा हा कृत्रिम रेतन पद्धतीचा होता. यशस्वी गर्भधारणा करण्यासाठी आपण आता कृत्रिम रेतनाच्या पद्धतीचा उपयोग करत आहोत. कृत्रिम रेतन करताना मादी जनावरांच्या गर्भधारणा करायसाठी त्याची अचूक वेळ ठरवणे हे खूप महत्त्वाचं असतं. एखादी गाय किंवा म्हैस जेव्हा माझाचे लक्षणं दाखवते त्यावेळेस कुठल्या पिरियडमध्ये आपण तिला फळवलं पाहिजे किंवा गर्भधारणा करण्यासाठीचा योग्य वेळ काय आहे याचे काही ठोकताळे आहेत. त्यामध्ये गाईला माजाचे लक्षणं दिसायला लागल्याच्या नंतर बारा तासांनी तर म्हशीला अठरा ते चोवीस तासानंतर आपण फळवणे योग्य राहते. याच्यासाठी काही ठोकताळे किंवा बेसिक रूल्स आता आपण लक्षात घेऊ. यशस्वी गर्भधारणा कृत्रिम रेतनाच्या अचूक वेळ ठरवलेल्या योग्य वेळेशी संबंधित असते. कृत्रिम रेतनाची वेळ पशुवंशनिहाय, पशु आरोग्यनिहाय आणि प्रत्येक माजासाठी कमी अधिक अंतराने वेगवेगळी दिसून येऊ शकते. माजाचा कालावधी पशुपालकांनी योग्य प्रकारे नोंद केलेला असल्यास रेतनाची योग्य वेळ ठरवणे सहज शक्य असते. सर्वसाधारणपणे माजाच्या उतरत्या काळात म्हणजे तिसरा टप्पा, म्हणजे त्यातही माज संपण्यापूर्वी सहा ते बारा तास अगोदर जर आपण कृत्रिम रेतन केलं तर त्याचे आपल्याला रिझल्टसुद्धा चांगले मिळतात. अचूक रेचन रेतनाच्या कार्यपद्धतीमध्ये स्त्रीबीज सुटण्याची वेळ आणि शुक्राणू उपलब्धतेची वेळ हे जुळून आल्यास फलन होण्यास जास्त चान्स राहतो आणि गर्भधारणेचं प्रमाण वाढते. कृत्रिम कृत्रिम रेतनाची वेळ शक्यतो तीव्र ऊन टाळून सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा या प्रकारे आपण करायला पाहिजे. माजाच्या कालावधीत फार लवकर किंवा फार उशिरा रेतन करू नये. कृत्रिम रेतनाच्या रेतनाच्या तंत्रात माजाची कालावधी कितीही कमी असला तरी रेतनाची योग्य वेळ हाच भाग गर्भधारणेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. कृत्रिम रेतनात अचूक वेळेबाबत ठेवल्या जाणाऱ्या नोंदी, पशुपालकाचे स्वतःचे कौशल्य हे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
तर शेतकरी बंधूंनो, जनावरांवर करायचं कृत्रिम रेतन आणि त्याची वेळ या संदर्भात सरांनी विवेचन केलेलंच आहे. तर नक्कीच आपले शेतकरी बांधव या माहितीचा फायदा घेतील आणि आपल्या पशुधनामध्ये आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये वाढ करतील अशी आशा बाळगूया. आणि शरीरावर जनावरांच्या उपद्रव निर्माण करणाऱ्या कीटकांचं निर्मूलन कशा पद्धतीने करायचं प्रामुख्याने जनावरांवर या पावसाळ्यामध्ये चारा किंवा पाणी पिल्याने जंतांचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याचप्रमाणे गोठ्यामध्ये गोचीड आणि गोमाशाचा सुद्धा आर्द्रतेमुळे या कीटकांचा उपद्रव वाढलेला असतो. तर या कालखंडामध्ये शेतकरी बांधवांनी या उपद्रवी कीटकाचं निर्मूलनासाठी कसल्या प्रकारच्या उपाययोजना करायला पाहिजे याबद्दल काय सांगाल?
जंताच्या प्रादुर्भावामुळे जनावरांच्या आरोग्यावर नेहमी विपरीत परिणाम होतो.
नक्कीच.
हे परिणाम कुठले असतात पहिल्यांदा आपण हे समजून घेऊ.
हं.
यामध्ये एक तर वासरांची वाढ खुंटते, वासरं निस्तेज होतात, वेगवेगळ्या आजारांना बळी पडतात, कालवडी लवकर माजावर येत नाहीत, दुधाळ जनावरांमध्ये उत्पादन घटतं आणि प्रजनन क्षमताही कमी होते.
हं.
तसंच शेळ्या मेंढ्यामध्ये मांस आणि किंवा लोकर याचं उत्पादनसुद्धा कमी होतं. काही पर्णाकृती कृमीमुळे मर्तुकही होते.
हं.
वेळेवर उपचार नाही केलं तर जनावर दगावण्याची शक्यता जास्त असते.
हं.
तर गोचीड गोमाशा यांच्या प्रादुर्भावामुळे काय होतं, तर गोचीड गोमाशे यांच्या प्रादुर्भावामुळे बॅबेसियोसिस, थायलेरियोसिस, नुकताच आपण दोन वर्षाआधी पाहिलेलं लंपी बिमाऱ्या जे आहेत, आजार जे आहेत मोठ्या प्रमाणात पसरतात.
हं.
हे एक व्हेक्टर म्हणून किंवा व्हेक्टर म्हणून हे गोचीड किंवा गोमाशा हे काम करतात. दिवसाला एक गोचीड जसा चार पॉईंट चार ते पॉईंट सहा मिलीलिटर आपलं रक्त, जनावरांचं रक्त शोषून घेतो.
हं.
त्याच्या अंगावर जेवढे गोचीड गोमाशा तुला तुम्हाला दिसत आहेत त्याच्यावरून तुम्ही अंदाज काढा की आपल्या जनावरांचं किती रक्त रोज वाया चाललेलं आहे, की जे तुमच्या जनावरांची तब्येत चांगले राखण्यात कामी आलं असतं, उत्पादन वाढवण्यात कामी आलं असतं, असं रक्त हे गोचीड गोमाशा आणि परोपजीवी हे शोषून घेत आहेत.
हं.
जनावर याच्यामुळे अशक्त तर होतच, त्याची वाढही खुंटते. बरेचदा इतर रोगचे वाहक म्हणून हे जेव्हा काम करत असतात गोचीड गोमाशा, तेव्हा तुम्हाला बा बाकीचे रोगसुद्धा झालेले दिसतील. याचं जर लक्षण पाहायचं झालं, लघवी वाटे रक्त, कावीळ, रक्तक्षय इत्यादी लक्षणं दिसू लागतात. रक्तक्षय म्हणजे आपण ॲनिमिया ज्याला म्हणतो.
हं.
जनावरांचे खाणेपिणेही मंदावतं, जनावरांना ताप येतो आणि वेळेत जर उपचार केले नाही तर जनावर दगावते सुद्धा.
हं.
गोचीड गोमाशामुळे अंगावर जखमासुद्धा होऊ शकतात.
हं.
जेव्हा जनावरांना इचिंग सेन्सेशन होतं तेव्हा ते कुठे आपलं अंग खाजवतं किंवा रगडतं, त्यावेळेस त्यांना जखमाही होऊ शकतात.
नक्कीच.
त्यात जर किडे पडलेत तर परत ती जखम आणखी मोठी होऊ शकते. यामुळे जनावरांची उत्पादकता आणि रोगप्रतिबंधक रोग रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होते.
हं.
आता याच्यावर उपाययोजना काय करता येईल आपल्याला, तर उपाययोजनामध्ये आपण गोचिडाचे किंवा जंतांची औषधं ही आपल्याला मार्केटमध्ये किंवा पशुवैद्यकीय दवाखान्यात उपलब्धतेनुसार हे मिळू शकतात. गोचिडासाठी जे औषध आपल्याला द्यायचं आहे किंवा जनावरांच्या अंगावर लावायचं आहे, त्यांच्या शरीरावर जे आपल्याला औषध लावायचं आहे ते एका लिटरमध्ये एका लिटर पाण्यामध्ये दोन एम एल या प्रमाणात घेऊन लावायचं आहे.
हं.
गोठ्यामध्ये फवारायचं आहे. त्याचं प्रमाण पॉईंट नऊ टक्केपेक्षा जास्त व्हायला नको.
हं.
हे औषध फवारताना एक काळजी घ्यायची आहे. एकतर ते सकाळच्या वेळेस आपल्याला जनावरांच्या गोठ्यात फवारायचं आहे.
हं.
ज्यावेळेस आपण जनावरे चरायला नेतो किंवा बाहेर काढतो त्यावेळेस ते फवारायचं आहे, जेणेकरून जोपर्यंत जनावर वापस येतं तोपर्यंत त्याचा जो काही इफेक्ट आहे तो झालेला राहील.
हं. हं.
जे औषध आपण फवारलेलं आहे त्याच्या उरलेला भाग हा हवेत उडून जाईल आणि परत आल्यानंतर त्याचा त्याच्यामुळे काही विषबाधा जनावरांना होईल हे टाळता येईल. जनावरे औषध चाटणार नाही याची पुरेपूर काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच हे फवारणी करताना चाऱ्यावर, गोठ्यामध्ये साठवलेल्या चाऱ्याच्या वर याचा फवारा जाणार नाही याची आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे.
हं. नक्कीच.
याच्यासाठी जी लागणारी औषधी आहे, फवारणी किंवा शरीरावर लावण्या लावायची जी औषधी आहे ही जशी की सायपरमेथ्रिन आहे, डेल्टामेथ्रिन, अमिट्राज, ही आलटून पलटून वापरायची आहे. म्हणजे ज्या वेगवेगळ्या गोचिड गोमाशा असतात ह्या तिथून नष्ट झाल्या पाहिजेत. त्यामुळे एक वेळेस जर आपण सायपरमेथ्रिन वापरलं असेल तर दुसऱ्या वेळेस डेल्टामेथ्रिन, तिसऱ्या वेळेस अमिट्राज असे आपण बदलत राहिलं पाहिजे.
हं. नक्कीच. हे झालं गोचीड आणि गोमाशा, परंतु त्यासोबत उवा आणि पिसवाचा सुद्धा प्रादुर्भाव जनावरांच्या शरीरावर असल्याचा आढळून येते, तर यावर काय उपाययोजना आपण केली पाहिजे?
उपाययोजना ही सारखीच राहील.
हं.
जी औषधे आपण आता सांगितलेली आहे ही त्यासुद्धा परोपजीवीवर काम करते, जी गोचिड गोमाशांवर काम करते.
अच्छा. हं.
त्यामुळे उपाययोजना हीच राहील. हे शेवटी आम्ही एक्सटर्नल पॅरासाइट्स या कॅटेगरीमध्ये टाकतो आणि हे सगळे या औषधांना बळी पडतात जी आपण औषधं आता सांगितलेली आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे आपल्याला जेव्हा एका प्रकारच्या गोचिडासाठी असं म्हणून स्पेसिफिक नाही आहे, सर्व प्रकारचे गोचिड किंवा हे त्यात काबूत ठेवता येतात आपल्याला.
हं, हं. हं, हं.
फक्त ती ज्यावेळेस वापरतो आपण, दर पंधरा दिवसाला जी फवारणी करायची आहे ती कधी डेल्टामेथ्रिनची करायची आहे, कधी अमिट्राजची करायची आहे, तर कधी सायपरमेथ्रिनची करायची आहे.
हं. नक्कीच. अतिशय महत्त्वाची गोचीड, गोमाशा, त्याचप्रमाणे उवा आणि पिसवा या संदर्भात आपल्या जनावरावर येणाऱ्या परोपजीवी कीटकांचं निर्मूलन कशा पद्धतीनं करायचं आणि कसल्या प्रकारची उपाययोजना करून आपलं जनावर निरोगी ठेवायचं या संदर्भात डॉक्टर प्रशांत झाडे सरांनी आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. धन्यवाद सर. तर आताच आपण कृत्रिम रेतन आणि पावसाळ्यात जनावरांची घ्यावयाची काळजी याविषयी डॉक्टर प्रशांत झाडे, तालुका पशु वैद्यकीय अधिकारी बाभूळगाव यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए.
फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त. कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार, मध्य महाराष्ट्र आणि काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडला. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर आताच आपण भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त ऐकलत. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण ऐकूया सोयाबीन पिकावरील किडीची ओळख आणि व्यवस्थापन याविषयीची माहिती. ही माहिती आपणास प्राप्त झाली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. मंडळी, सध्या परिस्थितीत खरीप हंगामाची सुरुवात झाली असल्यामुळे शेतकरी वर्ग खरीप पेरणीच्या कामात व्यस्त असल्याचे दिसून येते. यामध्ये चक्रीभुंगाच्या प्रादुर्भावामुळे पिकाचे पस्तीस टक्क्यापर्यंत नुकसान होते. मादी भुंगा पानाचे देठ खोडावर दोन खापा करून त्यामध्ये अंडी घालते. दोन्ही खापाच्या मध्ये खालच्या कापे जवळ तीन छिद्रे करते. मध्यभागाच्या छिद्रामधून आत अंडी घालते. अंडी फिक्कट पिवळसर आणि लांबट आकाराची असतात. पूर्ण वाढ झालेली अळी पिवळी आणि गोलाकार असते. अंड्यातून अळी बाहेर आल्यास पानाचे देठ खोड पोखरत खाली जमिनीकडेच जाते. त्यामुळे खापेचा वरील भाग सुकून नंतर वाळतो. अळी एकोणीस ते बावीस मिमी लांब दंड गोलाकृती असून शरीरावर लहान लहान उभट भाग दिसतात. या किडीचा प्रादुर्भाव पीक दीड ते दोन महिन्याच्या अवस्थेत झाल्यास कीडग्रस्त झाड इतर झाडासारखे दिसत असल्यामुळे प्रादुर्भाव लक्षात येत नाही. चक्रभुंग्याचे प्रादुर्भावामुळे शेंगा धरण्याचे प्रमाण दाण्याच्या संख्येत तसेच वजनात पन्नास ते सहासष्ट टक्क्यापर्यंत घट होऊ शकते. पाने खाणारी अळी. हिरवी उंटअळी अंडी गोल आकाराची असून पांढऱ्या रंगाची असतात. अंड्यातून निघालेली उंट अळी प्रथम पानाचा हिरवा भाग खरडून खातात, तर मोठ्या अळ्या फुलांचे आणि शेंगांचे नुकसान करतात. अळी हिरव्या रंगाची असून चालताना उंटासारखा बाक करते. एक मादी आपल्या पूर्ण जीवनकाळात पासष्ट ते शंभर अंडी पानाच्या मागच्या बाजूला मध्यशिरेजवळ घालते. किडीचा प्रादुर्भाव. किडीचा संपूर्ण जीवनकाळ चोवीस ते चौतीस दिवस असतो. पूर्ण वाढ झालेली अळी पस्तीस मिमी लांब असते. एकात्मिक कीड नियंत्रण व्यवस्थापन. सोयाबीन पिकाची पेरणी करण्यापूर्वी बियाण्यास रासायनिक कीटकनाशक थायमोक्झोआम तीस टक्के एस एस दहा मिली दहा किलो बियाणे बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. त्यामुळे सुरुवातीचे पीक पंचवीस ते तीस दिवस खोडमाशी किडीच्या प्रादुर्भावापासून मुक्त राहते. सोयाबीन पिकाची पेरणीनंतर बांधावरील तणाचा नायनाट करावा. पक्ष्यांना बसण्यासाठी शेतात हेक्टरी पंधरा ते वीस पक्षी थांबे लावावेत, म्हणजे त्यावर बसणारे पक्षी शेतातील अळ्या टिपून खातील. पिकाच्या उगवणीनंतर आठ ते दहा दिवसानंतर पिवळे फिकट सापळे लावून नियमित खोडमाशीच्या प्रादुर्भावावर लक्ष ठेवावे. सोयाबीन पिकाच्या सुरुवातीच्या कालावधीत चक्रीभुंगा आणि खोडमाशीमुळे प्रादुर्भावावरील झालेली रोपे उपटून नष्ट करावीत. तर आताच आपण सोयाबीन पिकावरील किडीची ओळख आणि व्यवस्थापन याविषयीची माहिती ऐकलीत. ही माहिती आपणास प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता किसानवाणी हा कार्यक्रम संपवण्याची वेळ झालेली आहे. तर भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत सुमेध मुंगलेचा नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.